हाय फ्रेंड, चला तुम्हाला दाखवते पी डब्ल्यू डीची कामं. असं वाटतं ना थोडे दिवस थांबावं, होईल असं होईल. आठ दिवस झाले, आठ दिवस हे पी डब्ल्यू डीची कामं लोकं करतायत. आणि ते वातावरण आत्ता सध्या घरातल्या घराच्या समोरचं जे चिखल केलेलं ना ते दाखवते तुम्हाला. ही असली सरकारची कामं असतात. तर हा त्रास मला जवळपास सात ते आठ दिवस झाला सहन करायला. आज भक्ती चक्क रस्त्यावरती, म्हणजे क्लास सुटल्यानंतर रस्त्यावरती उभी होती कितीतरी उशीर, मला वाटते तास दीड तास तरी, तरीसुद्धा त्या लोकांच्या डोळ्याला दिसलं नाही की बाबा एक लहान मुली रस्त्यावर थांबल्याने आपण इथलं काम केलं पाहिजे की नाही पाहिजे. आणि आत्ता सध्याला आता संध्याकाळचे सात वाजलेत, भांडणं करून आत्ता एक पाईप टाकून दिलाय, छोटा पाईप, ते पण तुम्ही बघा कसला पाईप टाकून दिलाय. आणि रस्ता यायला जायला रस्ता कसला गेला. मी नाहीच म्हणत होते केलं तर व्यवस्थित दोन पाईप घालून करून द्या, माझ्या जशा फोडल्यात तशा. पण त्यांनी मग आणि विचार केला रस्ता अजिबातच नाही आहे, इकडून तिकडून कुणीकडूनच नाही आहे मुलांना शाळेत आणि पाठवायला आणि घरी वरती यायला. कारण की प्रत्येक गोष्टीला मला बाहेर जावं लागतं, भाजी असू दे, दूध असू दे, पाणी असू दे, सगळ्या गोष्टी मला बाहेर जावं लागतं. एवढं मोठा नाला करून ठेवला होता, आज होईल उद्या होईल म्हणून ना. त्याच्यात माझी एकतर तब्येत नाही बरी, त्याच्यामुळं मी ना काल दिवसभर गेलेच नव्हते बाहेर, काय करतायत ते करू देत म्हणून. पण आज राहवलंच नाही, कारण की भक्ती ना जेव्हा शाळेतनं घरी येते तेव्हा आल्या आल्या मला तक्रार सांगते, शाळेला जाते तेव्हा तक्रार सांगते. आज मला बोलायची इच्छा अजिबात नव्हती, तरीसुद्धा जाऊन मी वाद घातला. तर अशा लोकांना काय करावं, तर ह्यांनी पण समजून घेतलं पाहिजेत ना. थांबा तुम्हाला आता प्रत्यक्ष दाखवतो, थांबा बाहेर काय काय केले ते. चला जाऊया आपण बाहेरच. हे बघा इकडे ना पहिलं सकाळी पाईप आले, हे सात पाईप आले, त्याने व्यवस्थित छान पद्धतीनं उतरून घेतलं. मला वाटलं आज तरी प्रॉब्लेम सॉल्व्ह होते वाटतं, आज तर ह्या चिखलातून ह्या गटारीच्या वासातून वगैरे मुक्तता होते असं सकाळी जरा जाणवलं मला. पण ते थोडंसं खुशी थोड्या वेळासाठीच होती ती. एकतर ताप होता, त्याच्यात मी आज मिस्टर घरी नव्हते, त्याच्यामुळं मी भक्तीच्या शाळेत पण जाऊन आले. तिचा आज रिझल्ट होता, रिक्षा करून तिच्या शाळेत जाऊन आले. आणि आल्या आल्या बघते तर दारात हे असं सगळं चालू होतं. म्हटलं ठीक आहे बाबा, काहीतरी चांगलं होतं आहे आज म्हणून मी थोडंसं घरात आले, थोडंसं वरणभात खाल्ला आणि औषध घेतली आणि पुन्हा दारात गेले. तोपर्यंत ह्यांचं हे पाईप उतरायचंच वगैरे चालू होतं. आणि हे पाईप किती छान पद्धतीनं उतरून घेतले, दोघं दोघंजणच होते. आणि मी असं पाईप उतरतावेळी कधी बघितलेलंच नव्हतं, म्हणजे मला वाटलं की हे पाईप वगैरे असं जे सी बीच्या सहाय्यानं किंवा असं उतरणार आहेत काय, तर नाही, हे दो दोनच व्यक्ती आहेत, त्यांनी व्यवस्थित ह्या दोरीच्या सहाय्यानं हे पाईप वगैरे सगळं उतरवून घेतले.
थोडं मी थोडा वेळ बसले, मी ना चेअर घेऊनच आत बसले होते, मला उभंच राहायला होईना झाले. कालचा व्हिडिओ बघितला असेल ना तो तुम्हाला माझी अवस्था समजत असेल. एकतर माझे गा हे टाउन्सल असतात ना हे, ते पण दुखायला लागले. परत ओटाला जिभेचा फोड कमी आला, ओटाला फोड उठला. बहुतेक ना हे उन्हाळ्याचं आणि पावसाळ्याचं सगळं कोल्ड्रिंक्स वगैरे पिलेलं सगळं बाहेर पडते की काय माहीत. तर ना ह्या वेळेला मी थोडं कोल्ड्रिंक्स यात्रेच्या ह्याच्यामुळं ना पिलं होतं, गार पाणी वगैरे, तर त्याच्यामुळं थोडासा त्रास होत पण असेल, काय माहीत नाही. पण ना मी आज खरंच सांगते, आज एवढं चिडले होते ना आज, म्हणजे असं तापापेक्षा टेम्परेचर माझं हाय झालं होतं. तर ना हे व्हिडिओ असे व्हिडिओ सारखं टाकायला नको वाटतं मला, पण मी मस्तपैकी फिरायचे वगैरे एन्जॉय करण्याचे व्हिडिओ करण्यासाठी तर मी चॅनल ओपन केलं होतं. पण आता काय करू, एन्जॉय करायला साडी नेसून बाहेर जाण्याचा चान्सच नाही, तर ते साडी इथेच सगळी घाण होऊन जायची. मी इथं पाणी हे असं अडवून ना रस्ता बंद केला होता, त्यांच्याकडे पण पर्याय ठेवलाच नव्हता, कारण की रस्त्याचं हे पाणी सगळं ना वरती आलं होतं, त्याच्यामुळे त्यांना नाविलाजानं म्हणजे इथे यावंच लागलं. मग म्हटलं ठीक आहे बाबा, काहीतरी चांगलं होते, पाणी अडवण्याचा काहीतरी उपयोग झाला तरी. तर एवढं मनाला छान वाटत होतं की नाही, म्हणजे माझं तर असं झालं होतं की आज पूर्ण होतेच, पण एवढं बडबडायला लागेल आणि एवढा मला परत मनस्ताप होईल असं वाटलं नाही. आणि काय होतं, ही लोकं येतात, ही दुपारच्या टायमाला येतात आणि तेव्हा मिस्टर काय नसतात, ते ऑफिसला गेलेले असतात आणि मग काय मीच बाहेर युद्ध लढायला, आणि एवढे सगळे जेंट्स असतात आणि मी एकटी, आणि चौकात काय एकच घर आहे, त्याच्यामुळं आपला आपल्या हक्कासाठी तर लढलंच पाहिजे. त्याच्यामुळं मी काय बाकीचा विचार केला नाही बाबा कोण काय म्हणतं ते. माझा एकच मुद्दा होता, त्यांना केलं तर सगळ्यांचं एकसारखं करा, नाही तर कोणाचंच करू नका. मग याच्यात चूक आहे का? मग तुम्ही असं करता की डोळ्याला दिसेल असं तुम्ही करून दाखवता की एकाला एक आणि एकाला एक, म्हणजे पी डब्ल्यू डीची लोकं आहेत ना, खरंच मला समोर आता दिसले असते, खरं काय शिवी दिली असती माहीत नाही, एवढा मनस्ताप करून गेलेत आणि ती नालायक लोकं परत आलेली नाही आहेत एकतर. मी ना असं म्हणायला लागले, मिस्टर आता घरात येतील आता, तर त्यांना म्हणाले उद्या जाऊन येऊया म्हणून, त्यांना दाखवूया नेमकं काय प्रकार आहे, तुम्ही चला आणि घरात दाख जाऊन दाखवा मला. तर इकडे आणि आज काम करताय, पुन्हा अर्धा कट्टा पाडून ठेवला आमचा, म्हणजे जवळपास चार पाच फरशा परत फोडल्या. तर ह्याला जबाबदार कोण? इतकं नुकसान करतात ना ही लोकं, ते पण एक सहन केलं. आणि हे सगळं आता पुन्हा एक छोटी पाईप घातली होती ना पाणी अडवण्यासाठी, ती काढली आणि त्याच्यानंतर पुन्हा हे सगळं मला म्हटले की दोन तुम्हाला पाईप घालून व्यवस्थित करून देतो. आणि मी पण मूर्खासारखी एक वेळ अनुभव घेतला होता तरी देखील मला अक्कल नाही आली, मी काढायला द्यायला नको पाहिजे होतं. तर मी म्हटलं ठीक आहे, करताय तर करा. तर मी ना ते पाईप काढायला दिली आणि इथंच बसून मी बघते हां सगळं ते. तर त्यांनी काय केलं माहीत आहे, इथं माझी लहान मुलं आहेत, शाळेला जायचं, क्लासला जायचं, हे आहे, यांना समजायला पाहिजे होतं. परत पहिला इथं घराजवळचं काम केलं पाहिजे, नंतर बाकीचं केलं पाहिजे.
तर त्यांनी ना पुन पहिल्यांदा बाकीचं जिथं काही घरदार काय नाही ना, इथून पायपा घालायला चालू केलं. इथं ही पाईप घालून ठेवली, अशी पाईप घालून ठेवली. पुन्हा ती पाईप काढायला लागली, कारण की पाणी एका ठिकाणी खड्डा केला होता ना, ती पाईप आतच राहिली. तर हे बघा असली ही नाली, परत पाईप काढून.